नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगणारी घडीची चपाती दाखवणार आहे. तर बघू शकता किती छान आपली चपाती झालेली आहे. एकदम त्याचे सगळे लेयर्स वेगवेगळे होत आहेत, बघू शकता. तर अशी चपाती कशी बनवायची तर त्यासाठी मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे एक खोलगट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 3 ते 4 चम्मच पीठ टाकून घेणार आहे. पीठ मी इथे चाळून घेत नाही आहे, कारण माझं पीठ खूप बारीक दळलेलं आहे, तर त्यामुळे चाळायची काही गरज नाही आहे. तर इथे मी 4 चम्मच मोठे असे पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं व्यवस्थित मळून घेणार आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही एकदाच, त्यामुळे काय होईल आपल्याला अंदाज येत नाही आणि मग आपलं पीठ पातळ होतं. तर असं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पिठाचा कण ना कण असा भिजला जातो आणि पीठ छान मुरलं जातं. तर अशाप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचे. जितकं चांगलं आपण पीठ मळून घेणार तितक्याच चांगल्या आपल्या चपात्या मऊ आणि टम्म फुगतील. त्यामुळे पीठ मळताना चांगली काळजी घ्यायची. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघू शकता आता आपला पिठाचा गोळा बनलेला आहे थोडा थोडा. तर अशाप्रमाणे आपण व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहोत. बघू शकता असं खोलगट भांडं घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला पीठ मळायला जास्त वेळ लागत नाही, ते पटकन एकत्र येतं. त्यामुळे शक्यतो असंच भांडं वापरायचं. तर आता आपला पिठाचा गोळा बनवून तयार आहे. आता त्यावरती मी थोडं थोडं पाणी टाकून असं थोडंसं असं मॅश केल्यासारखं पीठ एखादा मिनिट असं मळून घेणार आहे. त्यामुळे पूर्ण पीठ असं एकत्रित येतं आणि एकदम असं मऊ गोळा बनतो. असं थोडंसं मॅश करत करत आपण मळून घेणार आहोत. बघू शकता किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता मी याला 15 ते 20 मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकून वरून लावून घेणार आहे, त्यामुळे ते कोरडं होणार नाही. तर झाकण ठेवून याला मी 15 ते 20 मिनटं चांगलं मुरून घेणार आहे. तर बघू शकता मी इथे एक तांब्या पाणी घेतलं होतं, तर त्यामधलं इतकं शिल्लक राहिलेलं आहे. तर आता 20 मिनटं झालेले आहेत. मी परत एकदा पिठाला छान असं मळून घेते. बघू शकता किती सॉफ्ट आपलं पीठ झालेलं आहे.
आणि आता मी याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. मी मीडियम साईजचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. तर त्यावरती थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचे आणि नंतर त्यावरती आता आपल्याला तेल लावून घ्यायचे. सगळ्या बाजूला तेल लावून झाल्यानंतर त्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि मधून अशी घडी घालायची. परत वरच्या साईडनं थोडंसं तेल लावून कोरडं पीठ टाकायचं आणि परत एक घडी घालायची आणि साईडच्या कडा आपल्याला व्यवस्थित अशा बंद करायच्यात. त्यामुळे काय होईल, चपाती आपण जेव्हा शेकतो त्यावेळेस त्यातली हवा बाहेर जाणार नाही आणि चपाती आपली व्यवस्थित फुगल्या जाईल. असं परत एकदा वरून कोरडं पीठ लावून आता आपण चपाती लाटून घेणार आहे. तर असं थोडंसं मध्यभागी लाटत लाटत आपण काठाने चपाती अशी व्यवस्थित लाटून घेणार आहोत. अशाप्रमाणे बघा, सहज माझी चपाती अशी गोल फिरत फिरतच लाटल्या जाते, हात लावायची गरज पडली नाही. तर तुम्हाला जर का खाली चिटकत असेल तर परत तुम्ही पीठ लावून लाटू शकता. तर मी जास्त पिठाचा वापर नाही करत. जास्त पीठ वापरलं की मग चपाती आपली कडक होते. तर लागेल तेवढंच आपण पीठ टाकून अशी चपाती लाटून घ्यायची. सगळीकडून चपाती आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची, कुठे पातळ कुठे जाड अशी नाही ठेवायची. बघू शकता आता चपाती आपली झालेली आहे. आणि एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते असं हातावरती चपाती घेऊन असं झटकून घ्यायचं. बघू शकता किती पातळ आपली चपाती लाटल्या गेलेली आहे. तर आता आपण शेकून घेऊया. त्यासाठी मी तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. त्यावरती थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे त्यामुळे चपाती आपली खाली चिटकणार नाही. आणि आता चपातीला थोडेसे असे बबल्स यायला लागले की आपण चपाती पलटून घेणार आहोत. तर बघू शकता आता मी चपाती पलटून घेते. आता दुसऱ्या बाजूने पण आपण चपाती छान भाजून घ्यायची. चपाती ही मोठ्या गॅसवरतीच भाजायची, त्यामुळे काय होईल, चपाती कडक होत नाही. असे थोडे थोडे बबल्स अशी फुगायला लागली चपाती की आपण त्यावरती थोडंसं तेल लावून घेणार आहोत. बघू शकता अशाप्रमाणे थोडं थोडं तेल लावायचं आहे आणि आता आपण चपाती उलटून दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहोत. व्यवस्थित असं परत एकदा तेल लावून घ्यायचं मागच्या साईडने. तर चपाती आपली फुगलेली आहे आणि परत आलटून पालटून आपण दोन्ही साईडने चपाती छान भाजून घेणार आहोत. बघू शकता इथे आणि आता फोल्ड करून मी जे आपले काठाची जी बाजू आहे ती शेकल्या जात नाही, त्यामुळे असं फोल्ड करून भाजायची, त्यामुळे व्यवस्थित ती दोन्ही साईडने भाजल्या जाते. बघू शकता आता चपाती बनवून तयार आहे आपली. तर अशाच प्रमाणे मी तुम्हाला दुसरी एक चपाती बनवून दाखवते. तर सेम साईजचा मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो थोडासा कोरड्या पिठामध्ये लावून असा लाटून घ्यायचा आणि त्यावरती आता तेल लावून घ्यायचं सगळीकडं. तेल लावून परत त्यावरती कोरडं पीठ टाकायचं आणि परत मधून एक फोल्ड करायचं एकदा आणि परत वरच्या बाजूने तेल लावून परत कोरडं पीठ टाकून फोल्ड करायचं आणि व्यवस्थित त्याच्या कडा बंद करायच्यात. बघू शकता अशाप्रमाणे. आणि वरी कोरडं पीठ टाकून आता आपण चपाती लाटून घेणार आहोत. तर अशाप्रमाणे आपण चपाती लाटून घ्यायची. खूप जास्त जोर लावायचा नाही चपाती लाटताना, हलक्या हातानेच चपाती लाटायची, त्यामुळे आपल्या ज्या चपातीच्या लेयर आहेत त्या व्यवस्थित अशा मोकळ्या होतात. तर किती पटकन आपली चपाती लाटून होते, तर बघू शकतात अशाप्रमाणे चपाती पूर्णपणे झालेली आहे. मी शक्यतो अशी मोठीच चपाती बनवते. तर परत आपण ही चपाती लाटून घेणार आहोत, थोडीशी झालेली आहे आता. तर सेम आपण तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि चपाती टाकायची. परत थोडेसे बबल्स यायला लागले की चपाती आपण पलटून घ्यायची. आपली चपाती आता छान फुगायला लागली की परत असं वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता पलटून घ्यायची. बघू शकता किती छान आपली चपाती बनलेली आहे. परत मागच्या बाजूने पण थोडंसं तेल लावून घ्यायचं. अशाप्रमाणे आपली चपाती ही पण तयार आहे.